श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्याला खूप असे महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णूंची देखील पूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते. विशेष अशी पूजा देखील केली जाते. मार्गशीर्ष महिना सहसा भगवान विष्णूंची पूजा देखील गुरुवारी केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची ही पूजा गुरुवारी मोठ्या थाटामाटात केली जाते. तर श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्या, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. तर हा मार्गशीर्ष महिना खूप असा पवित्र आहे. असे म्हणतात की जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा ही कायमस्वरूपी राहते. त्याचे भांडार संपत्ती आणि धान्याने भरलेले राहते. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिन महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन देखील केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत ते देखील आपण जाणून घेऊया. तसेच हा उपवास करायला ज्याला जमत नाही, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील ज्यांना उपवास करायला जमत नाही त्यांनी या झाडांची नक्कीच पूजा करायची आहे. या झाडांना स्पर्श केला तरी पुण्य मिळतं, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर चला कोणती झाडे आहेत ते पाहूया. तर मित्रांनो, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलून त्यांच्या महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी वाचून प्रसाद द्यायचा आहे, फळं द्यायची आहेत. महालक्ष्मीचं एक एक पुस्तक त्यांना पोथी स्वरूपात द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकाच्या हातावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे त्यांना नमस्कार करायचा आहे.
शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास घ्यावा. व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. प्रमाणे गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे, तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करून घ्यावे. उपवास मात्र स्वतःनी करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन करावे. मित्रांनो, हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे ते आपण आता पाहिलेले आहेत. तर चला आता आपण जाणून घेऊया की आपल्याला अशी कोणती झाडे आहेत त्यांची आपल्याला पूजा केल्यावर आपल्याला पुण्य प्राप्त होतं, आपल्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. तर मित्रांनो, भगवान विष्णूंच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस अत्यंत खास मानला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णूंची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतात. तर हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते. जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्याही येत नाही. भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडांची पूजा केल्यास आपल्याला त्याचा विशेष असा लाभ आपल्याला मिळत असतो. तर या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होईल, ज्यामुळे घरात समृद्धी येते, सुख येते. चला तुम्हाला सांगते की ती दोन झाडे कोणती आहेत, त्याची पूजा केल्याने लग्न आणि धनाची संबंधित समस्या दूर होऊ शकतात. या दिवशी भगवान बृहस्पतीला गुळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगल देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणतेही अडथळा येणार नाही आणि काम सहज होईल. तर त्यातील पहिलं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. तर हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले आहे. भगवान विष्णूंच्या पूजेतही या झाडाची विशेष अशी पूजा केली जाते. भगवान सत्यनारायणच्या कथेत केळीच्या पानाचा वापर केला जातो. केळीपासून ते मूळ, देठ आणि पानापर्यंत सर्व काही धार्मिक कार्यात वापरले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात यश आणि आनंद मिळतो. आणि मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीचा बृहस्पती ग्रह बलवान होतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात.
ज्या लोकांना विवाहासंबंधी समस्या येत असतील त्यांनी गुरुवारी शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि केळीच्या झाडाला पाणी घालावे. यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते. तसेच केळीच्या झाडाला एकदा नक्कीच स्पर्श करा, माता लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. तर दुसरं झाड म्हणजे तुळस. तर तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून त्याला हरिवल्लभ असेही म्हणतात. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते. तुळशीची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता कधीही भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात. घरात लक्ष्मी सदैव वास करते. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की स्पर्श करा. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी तुळशीला पाण्यामध्ये 2 चमचे दूध मिक्स करून तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुमची आर्थिक भरभराट होते आणि तुमच्या हातात पैसाच पैसा येतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर तुमचे नसीब चमकून जाईल. हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूंची पूजा आई तुळशीशिवाय अपूर्ण आहे. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूला अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरात सुख शांती राहते. असं मानले जाते की गुरुवारी तुळशीसोबत काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होते. आपल्या हातात पैसा हवा असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुळशी माता प्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाही. गुरुवारच्या दिवशी चुकूनही उपद्रवी अन्न आणि दारूचे सेवन करू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खावे. गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा साबण वापरू नये. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशी पूजनाच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूंची पूजा करावी. असं केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो. तर अजून एक झाड म्हणजे शमीचं झाड. तर वास्तुशास्त्रात शमीच्या रोपालाही विशेष मानले जाते. तुळशीच्या रोपाप्रमाणे हे खूप शुभ मानले जाते. त्याची पूजा केल्याने शनी दोषाचा प्रभाव कमी होतो. हे घरात ठेवल्याने देखील आपली गरिबीही नष्ट होते. त्याचप्रमाणे शमीच्या झाडाजवळ रोज तुम्ही जर तुपाचा दिवा लावला तर तुमची आर्थिक भरभराट होत असते. जर तुम्ही हे झाड घरात लावले असेल तर या झाडाला शनिवारी अवश्य दिवा लावायचा आहे. भगवान शंकराला दररोज शमीचे पान अर्पण करणे खूप शुभ मानले आहे. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजापाठमध्येही या वनस्पतीच्या पानांना विशेष असे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे. या वनस्पतीची रोज पूजा केल्यास सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या अडचणी ह्या दूर होतात. त्याचप्रमाणे धन संपत्ती ऐश्वर्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे शनीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते गळ्यामध्ये धारण करावे. जर तुम्हाला घरामध्ये शमीचे झाड लावायचे असेल तर ते घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचे झाड लावावे. कोणत्याही शुभ दिवशी हे झाड घरामध्ये लावावे आणि त्याची नियमितपणे पूजा करावी. त्याचप्रमाणे दर शनिवारी दिवा लावायचा आहे किंवा रोज दिवा लावला तर खूप चांगला आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या धनामध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शमीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तिथे देखील तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. जर तुम्हाला रोज जमले नाही तर तुम्ही शनिवारी तुपाचा दिवा हा अवश्य लावा.